पंचनामा अभी नहीं बोले, वो 2-4 दिन में बोल दिया.
तो उन्होंने फोन नहीं करा था आपको?
दुसरे काय
मांदला होता ते
हमको फोन नहीं
मांदला नाही काय?
फोन करे की नाही तुमका जे असं आहे रे.
करा तो वो डॉक्टर वो मैडम ने तपासने आई तो वो बोले पंचनामे 4-5 दिन में हेंगा बोले.
वो बीमार तो नहीं था?
बीमार नहीं था ना, का बीमार था?
हाँ, तो उन्होंने आपको फोन भी नहीं किया?
हमको पता नहीं बीमार है ऐसा. फोन भी नहीं करे, दवाखाने में लाए ले तो जब फोन करे कि चक्कर आए ले तुम्हारा बच्चा को देखने को आओ बोले.
वो सर ने आपको फोन करने को होना था, तुमको नहीं करा फोन, फोन नहीं करा.
करने को होना था, एक शब्द बोलने को होना था. फोन उसने करा हमको.
तो अभी उनके ऊपर क्या करने को होना आपने को?
उनके ऊपर क्या उसने बस जायल पाहिजे होना नहीं, वो अपन बड़े है कि
बरोबर
सस्पेंड हो जाना
वो
गेल करू ते
चाहिए.
बड़े है.
नाही
अभी जीने वो सारा लड़का की जिंदगी खराब है गए, अपन मथारे लोग रह के क्या करेंगे?
बराबर है,
उनकी जिंदगी जीने को अच्छी लग रही है ना. मेरा लोग शिक्षण होना, उनको पगार होना, यानी मेरा बच्चा का क्या वो जान जवाने को होना,
उनको शिक्षा मिलने को होना, अपने को शिक्षा देने की है उनको. तुम मेरे साथ है, ये सब पत्रकार भी अपने साथ है.
देने के होना. हाँ हाँ जाएंगे ना.
मैं तो कल था ही वहाँ.
हाँ हाँ, अभी वो दवा खाने में वो बोले कि 4-5 दिन में आएंगे बोले वो.
हाँ, उसको टाइम लगता है, लेकिन
4-5 दिन में आएंगे.
हम सबका बोल दिया है.
क्योंकि इनका बच्चा अपना बच्चा है.
हाँ, सबका से बच्चा ते उनको देखने को तो हम बच्चा दिया, माँ बाप तो उसने ही बना.
तर त्या मनवेल आश्रम शाळेवरती खूप रोष आहे. त्यांनी यांना कळवलं सुद्धा नाही की आमचा पोरगा आजारी आहे किंवा काही झालेलं आहे.
चांगलंच नाही ते ना.
तो चांगल्या स्थितीत असताना चक्कर येऊन पडला म्हटलं म्हणजे तो गंभीर आजार असला कारणाने तो मयत झालेला आहे.
आम्हाला वाटलं आम्हाला चक्कर आले आहे, चक्कर आले आहे, तर आम्ही पायाला गेलो, आम्हाला
सगळ्याला पाहिजे होतं पहिले.
यांच्यावरती गुन्हे
वाजारी लागलं.
एकच दिवस सांगता आलता मुलाला की तुमच्या मुलाला ताप आला तसं तरी बी आम्ही अटकी जाता नाही
दाखल झाले पाहिजे. प्रशासनाने यांच्याकडे दुर्लक्ष न करता यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि त्या आश्रमशाळेचा 2022 पासून माझा पाठपुरावा आहे, माझ्याकडे सगळं एव्हिडन्स आहे, मी तो आता तात्काळ देणार आहे. प्रकल्प अधिकारी हजर राहणं काम होतं, एक जबाबदार अधिकारी आहे ते, ते नाही आले, त्यांची कोणाची उपस्थिती नाही आहे,
कोण कोण उपस्थित होतं?
इथे कोणीच नाही. तुम्ही पत्रकार बंधू, तुम्ही यांची दखल घेण्यासाठी आले हे खूप महत्त्वाची बाब आहे. तुमचा आभारी आहे माझ्याकडून, मी आभार व्यक्त करतो. पण हे खूप निंदनीय गोष्ट आहे की त्या डिपार्टमेंटचे प्रत्येक अधिकारी यांनी इथं हजेरी द्यायला पाहिजे होती.
बरोबर.